पोफाळी येथील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे शिक्षकांचा सन्मान व माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. बुधवार दिनांक 21 मे 2025 रोजी पोफाळी येथील श्री शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय येथे 1995 व 97 या बॅचच्या विद्यार्थ्यांनी 30 वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी शिक्षकांचा सन्मान व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्नेहसंमेलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर सर्वांनी राष्ट्रगीत म्हटले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक शेख सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे अध्यक्षा श्रीमती विमलताई विश्वासराव शिलार ह्या होत्या. सत्कार मूर्ती म्हणून Suryavanshi sir, Gangasagar sir, Ganesh Shillar sir, Panchputre sir, Bhojankar sir, Parvat sir, Shrimati Hagone madam, Kalyankar sir, Bedre sir, Kadam sir, Rathod sir व देवसरकर सर मंचावर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट संजय डोळस यांचा वकील संघटना उमरखेड तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यालयाला डायस सप्रेम भेट देण्यात आले. सर्वांच्या समक्ष माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपले परिचय व मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक शिक्षकांनी आपल्या माजी विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता माजी विद्यार्थी सुदाम जामकर, गजानन शिलार, शरद दस्तूरकर, सोमेश राऊत, विलास चंद्रवंशी, जगदीश वाळुकर, सुनील पोहुरकर, संजय खोडके, ॲडव्होकेट संजय डोळस, दिनेश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर अवताडे, दिगंबर ठाकरे, ॲडव्होकेट विकास गोरे, डॉक्टर मोहन देशमुख, सुनीता राठोड, प्रज्ञा इनामदार, संगीता खुरशिंगे, वैशाली गायकवाड, ज्योती जाधव या विद्यार्थ्यांनी विशेष प्रयत्न केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश वाळुकर व शरद दस्तूरकर आणि प्रास्ताविक ॲडव्होकेट संजय डोळस यांनी केले, तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट विकास गोरे यांनी केले.
नमस्कार, LOKHIT LIVE NEWS चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी.
आज आपण उभे आहोत उमरखेड तालुक्यातील श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पोफाळी येथे आणि या ठिकाणी विद्यार्थी शिकलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थी व विद्यार्थी यांनी जवळपास 30 वर्षानंतर हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्वजण एकत्र आलेले आहेत. पाहूया त्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांची प्रतिक्रिया.
हॅलो.
भाऊ, तुम्ही इतके दिवसामध्ये 30 वर्षानंतर एकत्र आलेल्या, तुम्हाला काय वाटते या प्रसंगाविषयी?
खूपच आनंद वाटतोय. आम्ही 1995 सालामध्ये 10व्या वर्गामध्ये शिकत होतो. सर्व मित्रमैत्रिणी साधारण 30 वर्षानंतर भेटत आहोत, तर एवढा आनंद झालेला आहे की जीवनामध्ये आपण इतर बरेच असे प्रवासाचे वगैरे प्रसंग अरेंज करतो, पण हा मित्रमैत्रिणींच्या भेटीचा हा जो प्रसंग आहे हा सगळ्यात जास्त आनंद देणारा असा घडलेला आहे. आणि अजून एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते, ती म्हणजे ही की बाकीचे जे आपले नातेसंबंध आहेत, जसं की शेजाऱ्यांसोबत नातेसंबंध आहेत, नातेवाईकांसोबत आहेत किंवा गावकरी मंडळीसोबत आहेत आणि इतर पण जिथं आपण काम करतो त्यांच्यासोबत पण आपले संबंध आहेत. हे सगळे जे आहेत हे कच्चे धागे आहेत, पण मित्र आणि मैत्रिणींसोबतचे जे आपले संबंध आहेत हे नात्याचे पक्के धागे आहेत, हे न तुटणारे असे धागे आहेत. एवढंच फक्त मला म्हणायचं आहे आणि खूपच आनंद झालेला आहे. एवढा आनंद झाला आहे की म्हणजे शब्दात व्यक्त करता येत नाही.
जुन्या आठवणींचा उजाळा पण होईल.
हा, जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शॉर्टकट आपल्या एका मिनिटात आपलं मनोगत.
30 वर्षानंतर हा कार्यक्रम झालेला आहे. तब्बल 3 दशकानंतर आम्ही एकमेकांना भेटलो. अक्षरशः कोणी कोणाला चेहरे एवढे बदल झाले की कोणी कोणाला ओळखत पण नव्हतं, पण नावांची आठवण ते की ही माझी मित्र होता, ही माझी मैत्रीण होती. आणि ते त्यांचं पुन्हा या 30 वर्षामध्ये काय काय त्यांच्या आयुष्यामध्ये बदल झाले, त्यांचे मुलं खूप शिकलेत, मोठमोठ्या पदावर गेले, कोणी मुलं डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, त्यांचं सगळ्यांचं सुखदुःखात सगळ्यांच्या गोष्टी ऐकून एवढा आनंद झाला आणि एवढं मन भरावून गेले की अतिशय आम्हाला खूप असा म्हणजे शब्दात न सांगता येईल असा एवढा आनंद झाला. आणि पुन्हा तेच 30 वर्षानंतरचे जे पूर्वीचे जे आमचं विद्यार्थी जीवन होतं ते जीवन आम्ही आठवलं आणि तेच जीवनामध्ये हा दिवस पूर्ण घालवला. आणि आजही आम्हाला त्या सरांचे आशीर्वाद मिळाले, ते सर भेटले, त्यांचा सत्कार केला आणि त्यांचे आम्ही आशीर्वाद घेतले आणि विद्यार्थी आहोत असं आज दिवस पूर्ण आम्ही विद्यार्थी म्हणून घालवला. खूप समाधान वाटलं, मनाला आनंद झाला.
आपण इतके दिवसानंतर भेटला, मित्रासोबत चर्चा केली, काय वाटते आपलं या कार्यक्रमात?
आज आम्ही 95च्या बॅचचे सर्व विद्यार्थी आज या ठिकाणी आमचे मित्र या शाळेमध्ये आमच्या श्री शिवाजी शाळा विद्यालय पोफाळी या ठिकाणी आम्ही एकत्रित सगळे जमा झालो. या कार्यक्रमासाठी सर्वच आमचे जुने मित्र, क्लासमेट्स आणि सर्व आमच्या मैत्रिणी मुलींनी सुद्धा जास्तीत जास्त या कार्यक्रमासाठी हजेरी लावलेली आहे. आणि सगळ्यांनी आमच्या मित्रांनी एक या ठिकाणी आम्हाला आल्यानंतर या शाळेमध्ये काय बदल झाले आणि आपण आपल्या मित्रांना या ग्रुपच्या माध्यमातून काही चांगल्या प्रकारे मदत करू शकतो का, आर्थिक काही त्या गोष्टी त्या ठिकाणी त्या एखाद्या मित्राला आपल्याला एखाद्या अडचणीत आहे का, अशा प्रकारे एक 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 संघटितपणे एका आपण एखाद्या गोष्टीला चांगल्या प्रकारे आपले मित्र आपल्या मित्राच्या संकटाच्या काळात या ठिकाणी त्याला आपण मित्र म्हणजे मदत करू शकतो. म्हणून या ठिकाणी आम्हाला जुन्या आज सगळ्या मित्र आणि मैत्रिणी सगळे ह्या गोष्टी सर्व आनंदित आहेत. त्यांना जुन्या गोष्टींना त्यांना त्याची आपल्या सर्वांना आम्हाला जुनी आमची शाळा जी आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि अतिशय सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व मित्रांनी आम्ही सर्वांनी वेळ देऊन या चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी अटेंड केलेला आहे आणि अतिशय सक्सेसफुल झालेला आहे. सर्व आमचे शिक्षक सुद्धा या कार्यक्रमासाठी सर्वच शिक्षक टीचिंग आणि नॉन टीचिंग सुद्धा या ठिकाणी सर्व हजर राहिलेले आहेत. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण.
भाऊ, आपलं काय सांगाल आजच्या प्रसंगाविषयी?
खूप आनंद झाला. आपले 30 वर्ष अगोदरचे जे 10वी आणि 12वीचे बॅचचे सगळे विद्यार्थी मित्र मंडळी भेट झाली आणि माझी जे शिक्षक होते, आम्हाला गुरुजन वर्गांनी आम्हाला आतापर्यंत शिक्षण दिले, त्यांचा आम्ही खूप आभारी आहोत आणि खूप चांगल्या प्रकारचा हे प्रोग्राम पार पडत आहे.
भाऊ, आपलं म्हणणं काय?
आमची 95 आणि ही 97ची ही बॅच आम्ही या आजच्या दिवशी म्हणजे 21/5/2025ला गेट टुगेदरच्या निमित्तानं एकत्र आलो. त्यामुळे आम्हाला सर्वांना आनंद झाला, कारण बऱ्याच वर्षानंतर आम्ही इथं भेटल्यानंतर आमच्या गाठीभेटी झाल्यानंतर आमच्या जे काही मनामध्ये काही ज्या काही मित्राविषयीच्या काही भावना होत्या त्या आम्ही एकमेकामध्ये व्यक्त केल्या. आमच्या सुखदुःखाविषयी, आमच्या मुलाबाळाविषयी आम्ही सर्व एकमेकात हितगुज केली. त्यामुळं या कार्यक्रमातून आम्हाला सर्वांना आनंद झाला. एवढंच मी या प्रसंगी मला बोलावंसं वाटतं.
मॅडम, आपण एकत्र आला इतके दिवसानंतर, आता काय वाटतं तुम्हाला या कार्यक्रमाविषयी, काय सांगाल?
हा कार्यक्रम म्हणजे खूप छान झाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांनी जी काही प्रगती केली सगळ्याच क्षेत्रामध्ये आणि त्यांचा जो उत्साह, त्यांचा जो आनंद पाहून मनाला समाधान वाटलं.
ही मुलाखत झाल्यानंतर.
त्यांची प्रगती पाहून मला खूप अभिमान वाटतो त्यांचा, किंवा ते माझे विद्यार्थी आहे आणि मी त्यांच्यावरती जे काही संस्कार केले त्याची पुरेपुरी फलश्रुती मला मिळाली आणि खूप खूप आनंद झाला.
हा मॅडम, बोला. आपण विद्यार्थी इतके 30 वर्षानंतर आपण एकत्र आलेले आहात, तुम्हाला काय वाटते या कार्यक्रम ठेवल्याबद्दल?
हा कार्यक्रम ठेवला म्हणून आम्हाला खूप आनंद झाला. दुसरी गोष्ट, जुन्या आठवणींना 30 वर्षानंतर पुन्हा उजाळा मिळाला आणि हा परत होणार असल्यामुळे जो प्रतिसाद दिला सरांनी आणि विद्यार्थ्यांनी, त्याच्यासाठी खूप जास्त.
ताई, काय सांगाल?
सगळ्यांना आनंद झाला, सगळ्यांच्या भेटी झाल्या, शिक्षक लोकांचाही झाला, सगळ्यांना मस्त आनंद घेतला आम्ही सगळ्यांनी.
सगळे आनंदी आहात.
30 वर्षांनी
30 वर्षांनी भेटल्यामुळं नवीन मैत्रिणी भेटल्या, आता नवीन हे झालं. आणि आतापर्यंत आम्ही 30 वर्षानंतर पहिल्यांदाच इथे भेटत आहोत. लग्नानंतर पहिल्यांदाच भेट आहे.
हा, सर, आपण इतकी दिवसापासून आपण 30 वर्षानंतर आता जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहात. आता याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम तर या ठिकाणी आमच्या बालपणीच्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या, कारण जवळपास 30 वर्षाच्या नंतर आज आम्ही या शाळेमध्ये एकत्र भेटलो. ज्या शाळेमध्ये आम्ही लहानाचे मोठं झालो, इथे शिक्षण घेतलं, सर्व माझे वर्ग मित्रमैत्रिणी हसत खेळत आम्ही या ठिकाणी शिकलो. आज ते सर्व पुन्हा एकदा नव्याने भेटल्यासारखं वाटतं. कुठेतरी मनामध्ये जे काही लपलेलं बालपण होतं, आज जागृत झालेलं आहे. अतिशय मनाला या ठिकाणी एक आनंद आपला प्राप्त झालेला आहे. सर्व आनंद होतो.
काय सांगाल या कार्यक्रमाविषयी? आज गेट टुगेदरच्या निमित्तानं
सर्वजण एकत्र आलो, खूप आनंद वाटत आहे. हा स्नेहमिलन सोहळा घडवण्याचा केंद्रबिंदू म्हणजे आमची शाळा, श्री शिवाजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पोफाळी. या शाळेने आम्हाला घडवलं, खूप काही शिकवलंय. बस, आणि आमची सर्वांची मैत्री छान झालेली आहे आणि ही मैत्री आम्ही अशीच जपूया.
यानंतर मुलाखत झाल्यानंतर मुलींचा एक वेगळा सेपरेट ग्रुप फोटो घ्यायचा आहे आणि मुलांचा एक घ्यायचा आहे. सेपरेट.